कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात प्रथमच पुणे येथील नामांकित संचेती हॉस्पिटलचे डॉक्टर पराग संचेती यांचे अस्थिरोग तपासणी शिबिर रोटरी क्लब आणि इतर संस्थांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला प्रतिसाद मिळाला असून यावेळी बोलताना डॉक्टर पराग संचेती यांनी अस्थिरोग, संधिवात अशा आजारांमध्ये रुग्णांनी तसेच नागरिकांनी आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये बदल केला पाहिजे असं प्रतिपादन केलं आहे. पुणे येथील संचेती हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर पराग संचेती यांचे अस्थिरोग तपासणी शिबिर रोटरी क्लबच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले होते. रोटरी क्लब ऑफ महाड यांसह डॉक्टर असोसिएशन महाड, सुदर्शन केमिकल, भारतीय जैन संघटना यांच्या सहकार्यानं हे शिबिर शहरातील वीरेश्वर मंदिर सभागृहामध्ये संपन्न झाले. या शिबिरामध्ये महाड तालुक्यातील सुमारे पाचशेहून अधिक रुग्णांनी तपासणी करून घेतली.
तर हे बऱ्याच काही कारणांमुळे होऊ शकतं. कार्टिलेज जे आवरण असतं ते वीक होतं. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम वजन कमी ठेवणं, आहार तुम्ही बॅलन्स डाएट घेतला पाहिजे. तळलेले पदार्थ, गोड पदार्थ, भात, बटाटा, नॉनव्हेज, बेकरी प्रोडक्ट्स कमी प्रमाणात नाही घेतलं तर इव्हन बेटर. तर हे आहार हे फार महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे नियमितपणे व्यायाम करणं. रोज सकाळी तुम्ही मॉर्निंग वॉक घ्या. सकाळी सातच्या आसपास वॉक घेतला की सूर्यकिरण जे असतं त्याच्यातून व्हिटॅमिन डी पण आपल्याला मिळतो. तर सकाळी चालायचा व्यायाम. काळजी एवढीच घ्या की सपाट ग्राउंड पाहिजे. चढ उतार, ओबड धोबड, डोंगर, टेकडी, जिने, पायऱ्या हे तुम्ही टाळले पाहिजे. तिसरं म्हणजे की डॉक्टरना दाखवून त्याच्या योग्य ते निदान करून गोळ्या घ्या. संधिवात हा एक प्रोग्रेसिव्ह प्रॉब्लेम आहे, प्रोग्रेसिव्ह डिसऑर्डर आहे. झीज वाढत जाते. झीज वाढली पहिल्या टप्प्यातून, दुसऱ्यातून, तिसऱ्या, चौथ्यात, तर मग सांधा बदलायला लागतो. पण मी आज ठामपणे सांगतो की नी ऑस्टिओआर्थरायटिसला सांधारोपण करणं हे आपण टाळू शकतो पाहिजे. आणि आज महाड आता हा कॅम्प चालू आहे. सातशे ते आठशे पेशंट आज नाव नोंदणी झाले आहेत. सगळ्या पेशंटना आम्ही व्यवस्थित बघू. महत्त्वाचं कारण की एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून हे आम्ही कार्य करतो की एक गिव्हिंग बॅक म्हणा, फिलॅन्थ्रॉपी म्हणा, त्याच्यासाठी पण संचेती हॉस्पिटलमध्ये दर बुधवारी दुपारी चार नंतर आमची चॅरिटी ओपीडी असते. मी स्वतः ते पेशंट बघतो ज्यांच्याकडे येलो रेशन कार्ड आहे, ऑरेंज रेशन कार्ड आहे. या रुग्णांना आम्ही स्कीममध्ये बसून पन्नास टक्के किंवा मोफत पण शस्त्रक्रिया करतो. यामुळे ही एक जी ॲक्टिव्हिटी आहे ही मला वाटतं की हे आमचं संचेती हॉस्पिटल डॉक्टरांचं एक कर्तव्य आहे.
रोटरी क्लब ऑफ महाड व संचेती हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने महाडमध्ये आज आम्ही हाडांसाठी मेगा मेडिकल कॅम्प आयोजित केला. हा कॅम्प आम्ही गेले सहा दिवसापासून ॲडव्हर्टाईज करून लोकां तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवला आणि आज त्याचा उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. आज आलेल्या सर्व लोकांचा डॉक्टर पराग संचेती यांच्या हस्ते चेकअप होऊन यापुढे प्रत्येक पेशंटसाठी ते का काळजी घेऊन पुढे काय लागलं तर कन्सेशनमध्ये देणार आहेत.